सत्तर लाख पेन्शनधारकासाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आलेली आहे. येणाऱ्या ऑगस्ट महिन्यामध्ये जी तुमची pension बँकेत येणार आहे, तर तुमची pension आता वाढवून येणार आहे. सरकारच्या माध्यमातून सर्वात मोठा निर्णय आता या ठिकाणी झालेला आहे. परंतु फक्त या पाच प्रकारच्या पेन्शनधारकाची pension वाढवून येण्यात असल्याचं या ठिकाणी स समोर येत आहे. त्यामुळं तुमची pension किती वाढवण्यात आली आहे याबद्दलची सविस्तर अपडेट या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आता त्यामुळे तुम्ही या राज्य सरकारची कोणतीही pension घेत असाल तर नेमकं सरकारच्या माध्यमातून तुमची pension येणाऱ्या ऑगस्ट महिन्यामध्ये किती वाढवून येणार आहे ते देखील बघा. पेन्शनधारकासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पेन्शनधारकाची pension वाढीबाबत सर्वात मोठा निर्णय आज या ठिकाणी घेतलेला आहे. गेले दहा वर्षापासून जी पेन्शनधारकाची मागणी होती तर त्या मागणीबद्दल या ठिकाणी सहा मागण्या आज राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून कोणतीही जर सरकारी pension त्या ठिकाणी तुम्ही घेत असाल तर तुमच्यासाठी दिलासा देणारी बातमी आता समोर आलेली आहे. स्टेट बँकेमध्ये तुम्ही pension घेत असाल तर तुमच्यासाठी देखील दिलासा देणारी बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये पेन्शनधारकाच्या pension वाढीबाबत पत्रकारांनी विचारलेल्या पाच प्रश्नाची उत्तरे त्यांनी या ठिकाणी दिलेली आहेत. त्यामधील पहिला प्रश्न असा होता, पेन्शनधारकाच्या सहा मागण्या तुम्ही कधी पूर्ण करणार आहात? यावर त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे. त्यामधील पहिली मागणी अशी होती की पेन्शनधारकांना वयोमानानुसार येणारा अशक्तपणा असेल, त्या ठिकाणी गुडघेदुखी असेल, डोकेदुखी असेल, अशा प्रकारचे जे आजारपण आहेत ते वयाच्या साठीनंतर सुरू होतात. तर याबाबत तुम्ही मुख्यमंत्री म्हणून पेन्शनधारकांना एक ठराविक निधी द्यावा असं सुद्धा या ठिकाणी मागणी होती. त्या पैशातून पेन्शनधारक त्यांचा दवाखाना व्यवस्थितपणे आणि मोफतपणे करू शकतील. या प्रश्नाचं उत्तर सुद्धा या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. हा जो निधी आहे तो हा निधी मंजूर सुद्धा करण्यासाठी नऊ हजार पाचशे रुपये नऊ हजार पाचशे करोड रुपये मंजूर देखील करण्यात येणार आले, अशी देखील माहिती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. आता तुमची pension नेमकी किती वाढवून आली आहे बघा. या ठिकाणी गेले दहा वर्षापासून अगदी एक रुपया पण पेन्शनधारकाची pension वाढवली नव्हती. त्यामुळे तुमचे केंद्रात पण भाजपचे सरकार आहे, म्हणजेच मोदी सरकार आहे, भाजपचे सरकार आहे आणि राज्यात पण या ठिकाणी भाजपचे सरकार आहे, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस तुमचं सरकार आहे. त्यामुळे पेन्शनधारकाची pension तुम्ही वाढवून द्यावी या मागणीचे उत्तर देताना देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितले आहे की यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून ऐंशी हजार कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी आता मागवल्याचं सांगितलं जात आहे. पुढील एक ते दोन दिवसामध्ये हा निधी आमच्या तिजोरीमध्ये येईल आणि त्याच्या माध्यमातून प्रत्येकाची वेगवेगळी त्या ठिकाणी pension वाढवण्यात येईल. वर्ग एचे अधिकारी वर्ग, दोन रिटायरमेंटचे जे अधिकारी वर्ग, दुसरं पाहायला गेलं तर अधिकारी वर्ग चारचे वर अधिकारी वर्ग, तसेच वर्ग एक दोन तीन चार रिटायरमेंट पेन्शनधारक आहेत त्याची pension आता वाढवण्याबाबत सर्वात मोठा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे.
प्रत्येकाची pension किती वाढवून मिळणार आहे हे सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे पेन्शनधारक मित्रांनो, तुमची pension आता येणाऱ्या ऑगस्टमध्ये किती वाढवून येईल याबद्दल मुख्यमंत्री साहेबांनी एक परिपत्रक काढून अर्थ विभागाला आता दिले देखील आहे. त्या पत्रकारामध्ये स्पष्टपणे आता सांगण्यात आले की तुमची pension आता किती वाढणार आहे. बघा, सर्व पेन्शनधारकांना लक्ष देऊन बघायचं आहे, तुमची pension किती वाढवून येणार आहे, मग किती हजार रुपयांनी तुमची pension वाढवण्यात आली आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे पेन्शनधारक मित्रांनो, तुम्ही जर pension वाढण्याची वाट बघत असाल तर तुम्ही लक्षपूर्वक हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. यामध्ये मुख्यमंत्री तुमची pension किती वाढवण्यात आले याबद्दलचा खास रिपोर्ट आता दिलेला आहे. बघा, आत्ताच झालेल्या बैठकीमध्ये आता सर्वांनी ते लक्ष देऊन बघायचं आहे. आता या ठिकाणी झालेल्या एका बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय पेन्शनधारकासाठी आता या सरकारने घेतलेला आहे. यामध्ये चार प्रकारच्या पेन्शनधारकासाठी हा पेन्शनधारकाची वाढ करण्याचा निर्णय देखील अखेर मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. गेले दहा वर्षात पेन्शनमध्ये वाढ होण्यासाठी अनेक आंदोलन देखील होत होते आणि त्या आंदोलनाची दखल घेत अखेर मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे पेन्शनधारकाच्या मागण्या ज्या मागण्या होत्या सुधारित pension वाढ करण्यात यावी अशी मागणी अनेक पेन्शनधारकांनी त्या ठिकाणी केली होती. त्यामुळे pension वाढीबाबत या ठिकाणी आज मोठा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. आजच परिपत्रक देखील काढलेलं आहे, ज्यामध्ये आता सरकारी पेन्शनधारक असतील तसेच ज्येष्ठ नागरिक असतील अशा वेगवेगळ्या चार प्रकारच्या पेन्शनधारकाची pension वाढवून येणारे परिपत्रक आज काढलेले देखील आहे. त्यामध्ये स्पष्टपणे लिहिले आहे की कोणत्या प्र चार प्रकारच्या पेन्शनधारकाची pension यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता सर्वांनी बघायचं आहे, हे जे परिपत्रक आहे आता सरकारने काढलेलं आहे ते सविस्तर परिपत्रक तुम्हाला वाचून दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणतीही सहकारी pension घेत असाल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक बघायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याशिवाय तुमची pension या ठिकाणी पुढील महिन्यामध्ये कितीने वाढणार आहे हे तुम्हाला लक्षात येणार नाही. त्यामुळे या ठिकाणी बघा, तुमची pension आता किती हजार रुपयांनी वाढ करण्यात येणार आहे हे देखील बघायचं आहे. सरकारच्या नेमकं pension किती वाढ करण्यात आलेली आहे याची सविस्तर डिटेल्स माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दोन दोन मिनिटांमध्ये सांगायला सुरुवात करणार आहे. त्यामुळं सर्वांनी शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघायचा आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून सर्व आता या ठिकाणी पेन्शनधारकासाठी आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. यामध्ये पेन्शनधारक असे पण आहेत ज्यांना pension त्यांच्यासाठी खर्चासाठी पुरत नाही, कारण खर्च आजकाल वाढलेला देखील आहे. आजकाल महागाईसुद्धा किती वाढलेली आहे तुम्ही सुद्धा पाहत आहे. हे सर्व लक्षात घेता मागच्या आठवड्यामध्ये झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये चार प्रकारच्या पेन्शनधारकांची pension वाढवण्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी अखेर आता निर्णय घेतलेला आहे. त्यांनी स्पष्टपणे घोषणा देखील केलेली आहे. आज याचं त्याचं परिपत्रकसुद्धा काढण्यात आलेलं आहे. तर बघा, यामध्ये तुमची pension किती आहे आणि किती हजार रुपये वाढवून मिळणार आहे आता लगेच बघायचं आहे. अजून एक पेन्शनधारकासाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आली आहे, ती म्हणजे पेन्शनधारकाच्या जीवनामध्ये मोठा बदल आता होणार आहे. कारण केंद्र सरकार पेन्शनधारकाच्या pension वाढीबाबत स्वतः त्या ठिकाणी पाऊल उचलायला पाहायला मिळते. आता केंद्र सरकारने मुख्यमंत्र्यांना यावेळी धारेवर देखील धरले, तुम्ही pension आता या ठिकाणी का वाढवून देत नाही, अशा प्रकारे त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना देखील धारेवर धरले. त्यामुळे अनेक पेन्शनधारकाच्या मागण्या आता या ठिकाणी पूर्ण होणार असल्याची माहिती देखील समोर येते. आता कोणाकोणाची pension किती रुपये वाढवणार हे सर्व डिटेल्स या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही माध्यमातून सरकारी pension घेत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आलेला आहे. मग कोणत्या पेन्शनधारकाची पेन्शनमध्ये वाढ करण्यात आलेली आहे, ती pension किती रुपयांनी वाढणार, तुम्हाला किती वाढ केली जाणार, ती pension कोणत्या तारखेपासून तुम्हाला वाढ करून बँकेमध्ये येणार आहे, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तरपणे समजावून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. पुढच्या महिन्यामध्ये तुम्ही कोणकोणत्या मागण्या जर राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्ण करणार आहेत हे पण नक्की तुम्हाला बघायचं आहे. बघा, तसेच तुमची pension किती हजार रुपयांनी वाढवून आले, परिपत्रकामध्ये नेमकं काय सांगण्यात आले याची सविस्तर माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तर तुम्ही कोणतीही सरकारी pension घेत असाल तर आनंदाची बातमी खास तुमच्यासाठी आलेली आहे. या ठिकाणी परिपत्रकामध्ये वेगवेगळ्या चार ते पाच प्रकारच्या पेन्शनधारकाची pension आता वाढ करण्यात आले सांगण्यात आले. यामध्ये पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला किती टक्के पेन्शनची वाढ करण्यात आले सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे. तुमची pension जी आहे ती म्हणजे येत्या तीस तारखेला pension वाढ करण्यात येणार आहे. म्हणजे बघा, तीस तारखेला pension वाढ करण्यात येणार आहे. आणि तर या परिपत्रामध्ये नेमकं सांगितले कोणकोणत्या चार प्रकारची pension आता वाढ करण्यात आले याबद्दल देखील पत्रकार परिषदेने त्या ठिकाणी मुख्यमंत्र्याला प्रश्न विचारल्यानंतर राज्यातील सरकारी पेन्शनधारकाची pension वाढीबरोबरचा तुमचा नेमका विचार काय यावर मुख्यमंत्र्यांनी सरळ सांगून टाकले की येणाऱ्या तीस तारखेपासून पेन्शनधारकाची वाढ करण्यात येईल. या चार प्रकारच्या पेन्शनधारकाची pension वाढ करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्वांनी आपण जाणून घेऊया की तुमची pension नक्की आता किती हजार रुपयांनी वाढणार आहे. बघा मित्रांनो, तुम्ही कोणकोणत्या माध्यमातून सरकारी pension घेत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास महत्त्वाचा असणार आहे, तुमच्यासाठीच आलेला आहे. राज्यपत्रित अधिकारी महासंघ या संघटनेने pension वाढीबाबत आता खूप मोठा समावेश या ठिकाणी असणार आहे. या संघटनेचे कार्य अतिशय महत्त्वाचं आहे. याबाबत दोन दिवसाच्या पाठीमागे अत्यंत एक महत्त्वाची बैठक राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्षास्थानी पार पडलेली होती. त्या बैठकीमध्ये वेगवेगळ्या अनुषंगाने वेगवेगळ्या अनुषंगाने चर्चा देखील झालेली होती. आता कोणाची pension किती वाढणार, बा शंभर वर्ष आयुष्य आहे त्याहून अधिक तुमचं असणाऱ्या शंभर निवृत्ती वेतनात ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के वाढ करण्यात आले. त्यानंतर पंच्याण्णव ते शंभर वय असणाऱ्या ह्याला पन्नास टक्के निवृत्ती वेतन त्या ठिकाणी वाढ करण्यात येण्याची शक्यता आहे.
जे नव्वद ते पंच्याण्णव असणाऱ्या व्यक्तीची pension आता चाळीस टक्के pension आता वाढ करण्याची शक्यता आहे. ज्याचं पंच्याण्णव नव्वद असणाऱ्या नागरिकांचं pension वाढवत तीस टक्के pension वाढ आता करण्यात येणार आहे. जे ऐंशी ते पंच्याऐंशी असणारे त्या ठिकाणी पेन्शनधारकाची वीस टक्के pension वाढ आता करण्यात येणार आहे. आता सत्तर ते ऐंशी वर्ष त्या ठिकाणी असणारे वय त्यांना पंधरा टक्के वेतन वाढ त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. दुसरं पाहायला गेलं तर साठ ते सत्तर वय नागरिकांना दहा टक्के pension वाढ त्या ठिकाणी मिळू शकते. बऱ्याच काळापासून चर्चेचा मुद्दा ठरला होता. pension प्रश्नावर आता तोडगा मिळणार हे देखील आपल्याला पाहायला मिळते आणि pension वाढीबाबत सरकार आता पूर्णपणे जागा झाल्याचं ते देखील आपल्याला पाहायला मिळते. आणि जी ही जी टक्केवारी आली इतकी pension तुम्हाला वाढवण्याची शक्यता असल्याचं सूत्राकडून देखील बोललं जाते. त्यामुळे पेन्शनधारकाला काही मोजक्या दिवसामध्ये दिलासा मिळण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येते. पेन्शनधारक मित्रांनो, तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी जे आपलं संभाजी अर्जुन तुराई हे यूट्यूब चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.